हं, नमस्कार. काय आपलं नाव?
माझं नाव लंकू शंकर डावरे.
थोडंसं आवाज क्लिअर येईल.
लंकू शंकर डावरे.
अच्छा. हे आपलं औषध तुम्ही केव्हा घेतलेलं होतं?
तर आपलं औषध एक महिना झाला.
एक महिना झाला. बरं, हे औषध घेण्याच्या आधी तुम्हाला काय काय त्रास होता?
माझा त्रास असा होता, घाम अंगाला पूर्ण येत होता.
बरं.
म्हणजे तो पुसला की परत पुन्हा सारखाच घाम येत होता.
बरं बरं.
हे पहिल्यांदा झालं सुरुवात.
अच्छा. आता हे आपलं औषध एक महिना तुम्ही घेतलं, आता दुसऱ्या महिन्याचं तुम्ही घ्यायला आला, तर एक महिना आपलं औषध घेतल्यानंतर तुम्हाला काय काय फरक जाणवला?
फरक असा जाणवला म्हणजे माझा घाम बंद झाला, चक्कर येणं बंद झालं.
बरं. बरं.
म्हणजे थोडं व्यवस्थित वाटतं, म्हणजे औषध फ्रेश वाटतं.
फ्रेश वाटतं बरं. बरं, आधी शुगर किती असायची तुमची?
माझी पहिल्यांदा शुगर चारशे पासष्ट होती.
चारशे पासष्ट, भरपूर होते मग. आणि आता हे आपलं औषध एक महिन्यानं तुम्ही घेतलं, चेक केल्यावर किती शुगर निघाली?
आता एकशे चाळीसपर्यंत येते.
एकशे चाळीस म्हणजे तो नॉर्मलच आहे.
नॉर्मल.
छान रिझल्ट आला.
हो.
आता असंच म्हणजे हे दुसऱ्या महिन्याचं घेतलं तसं तिसऱ्या महिन्याला तीन महिने घ्या आणि एक वेळ नॉर्मल झालं का आपलं औषधसुद्धा बंद केलं तरी चालेल.
हो.
पण छान, म्हणजे कसं आहे लोकांना म्हणजे हे चांगलं औषध आहे कळावं यासाठी आपण हा व्हिडिओ बनवला, जेणेकरून लोकांचा विश्वास बसेल की बाबा त्यात त्यांना फायदा होता आणि फायदा होतो हे पाहून लोक घेऊन लोकांचं जसं तुमचा त्रास बरे झाले तसे इतरांचे सुद्धा त्रास बंद होते. आभार आहे.